नमस्कार
अ, आपण अ, प्रत्यक्ष घरोघरी जाऊन प्रचार करताय, परंतु आपल्यासोबत अ, कोणी नेते मंडळी नाही किंवा आपण एकटेच प्रचार करत आहात, याची पा- पाठीमागची नक्की भूमिका काय आहे या प्रचाराची नेमकी?
साहेब, माझ्याकडे पाहिलं तर माझा इतिहास पाहिला तर मी राजकारणातला कधीच नव्हतो. मी कोणतं पद राजकारणात भूषवलं नाही. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. परंतु लोकशाही बळकट करण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आणि लोकशाही लोकांना कळवण्या कळण्यासाठी मी ह्या लोकशाहीचा जागर करण्यासाठी खरी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आता तुम्ही विचारलेला प्रश्न की मी एकटाच फिरतो. मला सांगा, तुम्ही शिकलेले आहात, शाळेत गेलेले आहात. जेव्हा आपण परीक्षेला बसतो तेव्हा आईवडिलांना घेऊन जातो तर नाही घेऊन जात. आपण परीक्षेला एकटं बसतो. ही माझी परीक्षा आहे आणि ही सत्व परीक्षा आहे. मी परीक्षेसाठी बसलेलो आहे. माझा पेपर, लिहिलेला पेपर मी मतदारांकडे घेऊन जातो. मतदार तो पेपर चाचपडतात, माझी चौकशी करतात आणि मला जर मार्क द्यायचे असतील तर ते बटन दाबून मताच्या रूपाने मला मार्क देतात. म्हणून मी स्वतः फिरतोय. आणि दुसरं कारण म्हणजे जर मी माझ्याबरोबर कार्यकर्ते घेतले, संध्याकाळची वेळ झाली, कार्यकर्ते थकलेले असतात, मग कार्यकर्ते जेवणाच्या नावाखाली पैसे मागतात आणि तरुण वर्ग त्या पैशाचा गैरवापर करून दारू पिताना मला दिसलेले आहेत. एखाद्या मुलाला व्यसनी करणं हा माझा निश्चित उद्देश नाही आणि मला ते आवडणार नाही. माझा एकही रुपया कुठेही व्यसनासाठी जाऊ नये असा माझा मानस आहे. आता मी ज्या गावामध्ये राहतो, उमरजचा मी अध्यक्ष होतो. उमरजची लोकसंख्या पाच हजार आहे आणि माझा आजोळ पिंपोंडी आहे. पिंपोंडीची लोकसंख्या तेरा हजार आहे. आणि मी ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणी शिवजयंती केल्यात, नारायणगाव या ठिकाणी माझं वास्तव्य आहे. नारायणगावचे मतदार जवळजवळ वीस पंचवीस हजार आहे. माझ्याबरोबर दहा किंवा पंधरा लोक येऊ शकत नाहीत का? परंतु माझ्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना हात जोडून विनंती केली की ही परीक्षा माझी आहे, मला लोकांसमोर जाऊ द्या. तुम्हाला जर माझा प्रचार करायचा असेल तुम्ही वैयक्तिक फोन करा किंवा नातेवाईकांकडे जाऊन फोन करा. आणि लोकशाही हीच सांगते, उमेदवाराने मतदारांकडे स्वतः गेलं पाहिजे, आपली भूमिका, आपलं विजन त्यांना समजून सांगितलं पाहिजे. त्यांचा जर तुमच्यावर विश्वास असेल तरच त्यांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे. मी असंच सांगतो. हा माझा उपक्रम आहे.
अ, प्रचाराची नेमकी तुमची दिशा किंवा भूमिका कशी आहे?
प्रचाराची भूमिका मी सांगितल्याप्रमाणे मी स्वतः जातोय, स्वतः प्रचार करतो आणि या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि खास करून जुन्नर तालुक्यामध्ये मी जेव्हा अभ्यास केला तेव्हा आपल्याकडे I S अधिकारी बोटावर मोजण्यासारखे आहे. पीएच डी करणारे डॉक्टर कमी आहेत, M B B S doctor आहेत ते प्रायव्हेट क्षेत्रामध्ये आहेत. जर पूर्व आणि पश्चिम पट्ट्यामधला विचार केला तर इथं मला वाटतं लवकर एम बी बी एस सापडायचं नाही, इंजिनियर सापडायचं नाही. कुणीतरी थोडकं माडकं शिकलेलं असतं, सरकारी आरक्षणानुसार त्यांना नोकऱ्या लागतात, त्याच्यातच समाधान व्यक्त करतात. इथला माणूस उद्योगपती झालेला पाहिजे आहे, इथला माणूस परदेशात गेलेला पाहिजे आहे, इथला माणूस स्वतः I S अधिकारी झालेला पाहिजे आहे. तो कधी होईल तर जुन्नर तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शिक्षण व्यवस्था पूर्ण मोफत झाली पाहिजे.
आरोग्य व्यवस्था पूर्ण मोफत झाली पाहिजे. पूर्व आणि पश्चिम भागामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न, शेतीचा पाण्याचा प्रश्न हा मिटला पाहिजे. कारण पंच्याहत्तर वर्ष झाली कुणाला मिटवता आला नाही. पण माझा मानस आहे, पाच वर्ष सेवा करत असताना ह्या दोन गोष्टींना न्याय देण्याचं काम मी स्वतः करेन. त्यानंतर शेतकऱ्यांचा विषय आला. माझ्या जे सांगा, आता साळीची काढणी चालू आहे, साळीची जोडणी चालू आहे. साळीची जोडणी चालत असताना व्यापारी येतात, पन्नास पंचावन्न रुपयांनी किंवा सव्वीस आणि अठ्ठावीस रुपयांनी साळ नेली जाते. त्याचं तांदूळ करून पासष्ट ते सत्तर रुपयांनी विकलं जातं. माझं तर असं म्हणणं आहे की प्रोसेसिंग मिलमध्ये याचं प्रोसेस केलं जातं, इंद्रायणी तांदूळ म्हणून शहरामध्ये दोनशे रुपये किलोने विकला जातो. माझं म्हणणं असं आहे की फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करणे, तिथं अकरा जणांचा समूह करणं, त्याच्याकडनं सरकारकडनं त्यांना सबसिडीची कर्ज प्रकरणं मिळतात. इथंच प्रोसेसिंग प्लॅन टाकला तर काय होईल? तिथं दुग्धाचे प्रमाण कमी आहे, दूध डेअऱ्यांचं प्रमाण कमी आहे. आणि आदिवासी महामंडळाकडनं आदिवासी समाजाला मी माहिती घेतली, प्रत्येक लाभार्थ्याला दोन म्हशींसाठी, दोन गायांसाठी मोफत निधी मिळतो. प्रत्येक घरात दोन गाया दोन म्हशी झाल्या आणि मुलांचं संघटन करून त्या ठिकाणी स्वतःची डेअरी टाकता येते, प्रोसेसिंग टाकता येतं. पण हे करण्याचा मानस, ते सुचवण्याचा मानस त्या राजकारणामध्ये पाहिजे. माझं असं म्हणणं आहे, अर्थाशिवाय अर्थ नाही. आणि जुन्नरच्या जनता, तरुण यांच्याकडं अर्थाचा खळखळाट झाला पाहिजे. जर अर्थ आलं तर सगळ्या गोष्टी योग्य होतात. म्हणून या जुन्नर तालुक्याच्या तरुणांचं घराचं अर्थकारण वाढवणं, शेतीमध्ये असलेले जी एस टी घालवणं, सोयाबीन असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, याला हमी भावात घेणं, अशा बरेचसे विजन घेऊन मी क्रीडांगणात आहे. माझ्यावर जनतेने विश्वास ठेवलेला आहे. मी जवळजवळ पंचावन्न हजार मतदारांना पायी पायी भेटलेलो आहे. माझं स्वतःचं मतदान तीस हजार आहे आणि शंभर टक्के मी निवडून आल्याशिवाय राहत नाही. आणि हे लोकांनी ठरवलंय, मी म्हणत नाही. मी जिथे जिथे जाईल मला साखर भरवली जाते, माझ्याबरोबर लोक स्वतःहून फोटो काढतायत. हा एक संकेत आहे, नाही तर माणसं जवळ येत नाही. आणि हे विजन घेऊन मी निघालेलं आहे. माझा मुलगा उच्च शिक्षणासाठी आता जर्मनीला चालला आहे. माझं म्हणणं असं आहे, माझं लेकरू जसं शिकलंय तसं गरिबांची लेकरं शिकली पाहिजे. हे विजन जर चुकीचं असेल तर मला कुणी मतदान करू नये.
अ, तुम्ही अगदी मतदारांना स्पष्ट असा संदेश देत आहे आणि तुमची भूमिका देखील स्पष्ट आहे. अ, परंतु आज पाण्या पाणी प्रश्नाबाबत अनेक अ, नेते मंडळी असतील किंवा विधानसभेला जेवढे उमेदवार उभे आहेत ते देखील अनेक घोषणांचा पाऊस करत असतात, तेव्हा पाणी प्रश्नासंदर्भात आपली भूमिका काय असणार आहे?
बऱ्याच लोकांनी सांगितले की पश्चिम भागामध्ये आम्ही पाणी आणू, पूर्व भागामध्ये पाणी आणू, हे म्हणतायत. पण मी असं ठाम म्हणतो, आण्याच्या पठारावर गेल्यानंतर त्या गावातल्या लोकांना मी आव्हान केलं, एक वर्षामध्ये तुमचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवला, तिथल्या लेकीबाईंनी मला वाहनी मारावी, पुरुषांनी माझं तोंड काळं करून गाढवावर हिंडवावं, अशा प्रकारचा स्टॅम्प लिहून द्यायला मी तयार आहे. पश्चिम भागामध्ये भूजल परिस्थिती जरा वेगळी आहे. निवडून आल्यानंतर विधानसभेत महाराष्ट्र शासनाच्या दरबारी इथं मी भूजल सर्वेक्षणाची वेगळी टीम मागवेल. इथे मला दोन अडीच वर्ष लागतील. इथं सुद्धा तोच नियम, दोन अडीच वर्षामध्ये इथला जर बाईच्या कमरेवरचा हंडा खाली उतरवण्यात मी सक्षम नाही झालो तर मला मी म्हणतोय तोच नियम इथं सुद्धा मी स्टॅम्प लिहून द्यायला तयार आहे. दोन अडीच वर्षामध्ये हा पाण्याचा प्रश्न नाही मिटला, बाईच्या कमरेवरचा खांडा हांडा नाही उतरला, तर त्या महिलांनी मला वाहनाने हाणावे आणि पुरुषांनी माझं तोंड काळं करून माझे गावभर धिंड काढावी, असा स्टॅम्प लिहून द्यायला मी तयार आहे.
अ, अगदी खरं खरं अगदी मनापासून अगदी तुमचं खूप खूप अभिनंदन. आम्हाला बा तुम्ही खरं तर या सोशल मीडियाच्या माध्यमातून थेट मतदारांशी पोहोचणार आहात, परंतु आजपर्यंत आम्हाला असा एकही उमेदवार भेटला नव्हता की ज्यांनी कामं केली नाहीत तर माझं काय करावं किंवा मला काय सजा द्यावी हे स्पष्ट मतदारांना सांगितलं नव्हतं. तुम्ही सांगितलं. आमच्याशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.